श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे आपले स्वामी मी घेतले आज देवघर क्लीन करायला आणि मूर्त्या सगळ्या काढलेल्या आहेत, सगळं काढलेलं आहे. देवांची भांडी मी क्लीन करून घेते आणि दाखवते तुम्हाला. इथे मी मूर्त्या वगैरे काढून ठेवल्या, आपले लोड आणि फोटोज वगैरे. तर हे पूर्ण आता क्लीन करायचं. हे क्लीन नाही आहे, थोड्या वेळात क्लीन करते, काढून साईडला ठेवून दिले. त्यानंतर मूर्त्यासुद्धा छान स्नान करून मी मांडून घेतलेल्या आहेत. इथे मी तुम्हाला आवडीने सांगेल एक गोष्ट, काही इथे दत्तगुरूंची मूर्ती आहे ना, ती मी नाशिकवरनं आणलेली आहे. त्याचबरोबर हे शिवलिंग आहे, नर्मदेश्वर शिवलिंग आहे. नर्मदेमधनं माझा दादा गेलेला प्रदक्षिणा करायला, त्यांनीही दिले मला. त्यानंतर गणपती कल्याणवरनं आणले आणि कालीमातेची मूर्ती आहे ना आमच्या घरात पूजतात, त्यामुळे ती आहे माझ्याकडे. तर ती मूर्ती मी डोंबिवलीवरनंच घेतलेली आणि महालक्ष्मी माता, त्याचबरोबर सरस्वती मातेची मूर्ती कल्याणवरनं आणलेली आहे आणि अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा नाशिकवरनं आणलेली. त्याचबरोबर ही तुळजाभवानी आईची मूर्ती आहे, ती ना मी तुळजापूरवरनं आणलेली. खंडोबाची मूर्ती मी जेजुरीवरनं घेतलेली. विठोबा रखुमाईची मूर्तीसुद्धा पंढरपूरवरनं घेतलेली, पण ती ना अशीच काळी पडलेली, त्यामुळे मी चेंज केली गेल्या वर्षीच. त्यानंतर राम दरबार माझ्या गुरूंनी दिलेला आहे, माझा गुरुमंत्र असल्यामुळे मी राम दरबार माझ्याकडे ठेवलेला आहे. आणि अधिक मासाची पूजा करते, त्यामुळे माझ्याकडे राधाकृष्ण मूर्ती आहे. तर अशा प्रकारे मूर्ती आहेत. आणि या गजानन लक्ष्मी आहेत ना, ह्या मी कल्याणवरूनच घेतलेले. श्रीयंत्र आहे ते मी दिंडोरीवरनं घेतलेलं. आणि ही बाळकृष्ण बाप्पाची मूर्ती, त्याचबरोबर माझ्या स्वामींची मूर्ती ही मी भुलेश्वर मार्केटमधनं घेतलेली. आणि एकंदरीत मला सांगायचं हे आहे का मी सगळीकडनं मूर्त्या घेतलेल्या आहेत, पण सगळ्यात स्वस्त मला भुलेश्वर मार्केटला मूर्ती मिळाली. मूर्त्यासुद्धा अगदी मोठ्या आहेत, त्यामुळे ना तुम्हाला जर मूर्त्या नवीन स्थापन करायच्या असेल घरी तर तुम्ही भुलेश्वर मार्केटला जा. आणि या मूर्त्या माझ्याकडे काय आहेत, तर ह्या मूर्त्यांची माझ्याकडनं पूजा होते त्या त्या सणवाराला. तर ह्या मोठ्या मूर्त्या मी भुलेश्वर मार्केटमधनं आणलेल्या आहे. बघा, याला पण यायचं आहे. भुलेश्वर मार्केटला जा तुम्ही आणि तिथून तुम्ही मूर्ती घ्या. खरंच सांगते मी, कुठेही इकडे तिकडे जाऊ नका. भुलेश्वर मार्केटला गेलात ना तुम्ही तर तुम्हाला छान छान मूर्त्या मिळतील. कल्याणलासुद्धा होत्या, पण कल्याणला आता भाव वाढवले. मी कल्याण सांगितलं असतं पण ना खूप भाव वाढवलेला आहे. तुम्ही भुलेश्वर मार्केटला जा, खरंच तुम्हाला आवडेल तशी मनासारखी एक तरी मूर्ती मिळेल. आपण एक मनामध्ये घेऊन जातो ना, मला अशा अशी एवढी छोटी एवढी मोठी ह्या देवाची मूर्ती पाहिजे, तर तुम्ही भुलेश्वर मार्केटला खरंच जा, मी सांगेन. तर तिथे तुम्हाला भांडी वगैरे लागतात आपल्याला, सगळी भांडी वगैरे अगदी कमी प्राईजमध्ये. आणि मला असं वाटतं तिकडेसुद्धा महाग होण्याच्या अगोदर लवकरात लवकर जाऊन खरेदी करून घ्या, कारण का हल्ली काय झाले, सगळ्यांना छान नवीन देवांच्या मूर्त्या पाहिजे असतात, सगळे देवांची भांडी. बरेचशा लोकांना आता ना आवड निर्माण झालेली आहे पितळेची भांड्यांचा कलेक्शन गोळा करायचा. देवांच्या मूर्त्या जर त्यांच्या जुन्या झाल्या असतील तर आता सगळेजण चेंजसुद्धा करतात, नवीन मूर्ती आणतात. तर मला असं वाटतं त्यामुळे ना सगळीकडे मार्केट टाईट होऊन गेलेलं आहे देवांच्या बाबतीमध्ये तरी, आणि महाग झालेलं आहे. तर जरूर तर लवकरात लवकर जाऊन खरेदी करून घ्या, कारण का भुलेश्वरला ना खूप दुकानं आहेत. हे ना अक्षरशः मी माझ्या बहिणीला सुद्धा सांगितलेलं, तर त्यांना गण घराची पूजा होती, त्यांना गणपती बाप्पा आणायचं होतं जरा मोठ्या साईजमध्ये. तर इथे आम्ही ना अडीच हजार तीन हजाराला जी गणपती बाप्पाची मूर्ती बघितलेली त्याच्यापेक्षा वजनाने जास्त अशी मूर्ती त्यांना तिथे पंधराशेच्या आतमध्ये म्हणजे तेराशेला बाराशे तेराशेला मिळाली. म्हणजे तुम्ही विचार करा किती कमीमध्ये. तर जरूर ही एक छान म्हणजे भुलेश्वरला तुम्ही जा, ही खूप छान माहिती आहे, तुम्ही जाऊन बघा. भुलेश्वरला खूप दुकान आहेत. इथे नाही आवडलं दुसऱ्या दुकानामध्ये, दुसऱ्या दुकानामध्ये नाही आवडलं तिसऱ्या, आपल्याला पाहिजे तिथे घेऊ शकता. आणि कसं आता सीझन चालू नाही आहे ना, तर त्यांना गिऱ्हाईकं पण आता कमी असतात या जून जुलैमध्ये. तर तेव्हा जरा आपण गेलो ना, म्हणजे आता बघा जुलै महिना ओ झाला ना सुरू, श्रावण महिन्याच्या अगोदर सगळेजण ना भरपूर सारी खरेदी करायला सुरुवात करतात. मग ते अगोदरच गेला आणि खरेदी केलं ना तर आपल्याला खरंच ते कमी प्राईज अजून आपण कमी करू शकतो. आणि कमी आपण त्यांनी सांगितलेले प्राईज नाही द्यायचे, अजून आपण कमी करायची, केलं तर आपलाच फायदा असतो. तर बघायचं, जाऊन बघा, खूप सारी दुकानं आहेत. आणि जिथे छान मोठं मोठं जिथे जास्त मोठं दुकान असेल ना तिकडे जा, कारण का तिथे तुम्हाला थोडासा भाव कमीसुद्धा करतात, कारण का त्यांना माल विकायचा असतो. आणि तिथे ना एक आहे मी बघितलं, तुम्ही कोणत्याही दुकानात जा, घ्या किंवा नका घेऊ, ते एक दुकानवाले तुम्हाला काही बोलत नाही किंवा असं कटकट करत नाही का काही नाही. मी एक मला तिथली एक ती गोष्ट आवडली, कारण का तुम्ही चार दुकानं फिरा ते आपुलकीनेच बोलतात, मला ते आवडलं. तर छान आहे, जाऊन एकदा बघा. तुम्हाला जर मूर्ती खरेदी करायची असेल तर भुलेश्वरला जा, भांडी कोणती खरेदी करायची असेल पितळेची वगैरे तर भुलेश्वरला एकदा जाऊन बघा. मी जर गेली आता कधी एक दोन महिन्यामध्ये तर मी तुम्हाला शेअर करेलच, पण मला असं वाटत नाही आता मला काही घ्यायचं नाही. त्यामुळे जर कोणाला घ्यायचं असेल आणि त्यांनी मला सांगितलं चल माझ्या बरोबर तर जाऊ शकते, पण मला माझ्यासाठी तर नाही जाणार, कारण का मला एवढं काही घ्यायचं नाही असं मी प्रत्येक वेळी बोलते ॲक्च्युली, पण <laughs> मी काहीतरी घेऊन येतेच. तर चला, त्यानंतर मी अशा प्रकारे सुंदर देवघर सजवलं आणि फुलं कमी होती पण ते जी होती ती फुलं वाहून अगदी सुंदर दिसत होतं. तर आपल्या मनामध्ये जसं असतं ना तसंच आपण जे काही करतो ना त्याच्यामध्ये ते उतरतं आणि ते तितकंच सुंदर दिसतं, माझं तर हे मत आहे. आणि अशा प्रकारे आज सुंदर देवपूजा केली. त्यानंतर मी बनवलेली छोलेची भाजी आणि वरण भात, तर आज वरणमध्ये मी शेंगा घातलेल्या आणि तळते खारवऱ्या. तर ह्या खारवऱ्या आई घेऊन आलेली मला, तर त्याच मी तळायला घेत होती इथे आणि भात घातलेला. तर कशा झाल्या त्या तुम्हीसुद्धा बघा, खूप भारी झालेल्या. मी फर्स्टच तेलामध्ये घातली, मला माहीतच नव्हतं का कशा झालेल्या, पण तेलात घातल्यावर तिची साईज जी वाढली ना त्याच्यावरनं समजते का एक नंबर आणि टेस्ट एक नंबर आहे. तर आई मस्तच बनवते आमची. आणि अशा प्रकारे सगळ्या खारवऱ्या तळून घेतल्या आणि त्यानंतर जेवण वगैरे झाल्यावर संध्याकाळी तुम्ही श्रियालची मजा बघा. मी पूजा करायला बसलेली तर श्रियाल कसा करत होता. त्या प्रभेचं बाळा गणेशाचा प्रसादता यति श्रीनार्थ प्राण संकट निरसन श्री गणेश स्तोत्र संपूर्णम. या कुंदेदु तुषार हार धवला या शुभ्रवस्त्रामृता या वीणावरदंडमंड <laughs> या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिदेव सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. श्री गणेशाय नमः. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. इथे ना छान मी रांगोळी काढलेली, सुंदर काढलेली रांगोळी. तर नेहमी मी रांगोळी काढते ना तर एक शूट घेऊन ठेवते. तर त्यानंतर कालचीच ही पूजा आहे आणि मी फक्त आज ना फुलं चेंज केली आणि देवीला गजरे वाहिलेले. तर स्वामी असे आणि स्वामींना हार घातलेला तो सुद्धा काढून घेतला कारण का खराब झालेला. आणि आज कुंचम सेवा केलेली ना त्याच्यामध्ये आपण जे तांदूळ भरतो त्याची खीर बनवलेली अशा प्रकारे आणि उरलेला बाकीचा तांदूळ आहे त्याचा भात घातलेला. तर थोड्याशा तांदळाची खीर बनवायची, जास्त आपल्याला बनवायची गरज नाही, थोडंसं काही गोड करायचं, बाकीचं सगळं आपण भात करून व्हेज बरोबर खाऊ शकतो. आणि आजसुद्धा डाळ बनवलेली, श्रियाला डाळ लागतेच बनवायला मला. श्रावणी बटाट फ्राय करत होती आणि इथे मी देवाला खिरीचा नैवेद्य दाखवण्यासाठी वाटी भरून घेतलेली. तर खिरीचा नैवेद्य मी देवाला दाखवलेला आहे. आपली अशी सेवा आजची सकाळची आणि नैवेद्य बनवून म्हणजे दुपार सकाळी सेवा केली आहे, आज काही केलं नाही. सुंदर वाटतंय, साधं सिंपल जी फुलं होती गुलाबाची ती वाहिलेली. पाऊस पडतोय बाहेर आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे माझं. तर जेवणाचं नैवेद्य नंतर दाखवते, पहिले हे दाखवून घेते बरं. त्यानंतर ना आज मी शिवून घेतलं, खूप दिवसांपासून माझं राहिलेलं इथे ना वस्त्र शिवायचे होते, त्यासाठी कपडा मी आणलेला अगोदर तुम्हाला दाखवलेला आहे. आणि हा कपडा माझा अगोदरचाच होता, म्हणजे दोन वर्षापूर्वीपासून तो आहे माझ्याकडे. त्याचे मी वस्त्रसुद्धा देवाला शिवले आणि आता मी त्याचंच लोड बनवते आहे. इथे जी आहे ना लेस, ती कोणती लावू हा विचार करत होती. फायनली एक विचार ठरला आणि ती लेस मी लावली, पुढे तुम्हाला दिसेल.
त्यानंतर इथे माझं हे अगोदरच्या लोडचं कवर आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे प्लीट्सचं शिवलेलं होतं, पण आता मला ना एकदम घट्टसारखं शिवायचं होतं, त्यामुळे मी जेवढं लोड होतं ना त्याचं एकदम बरोबर माप घेतला, म्हणजे खूप लूज नको पाहिजे होतं. तर प्लीट्स नव्हते टाकायचे मला, डायरेक्ट टाईटमध्ये शिवायचं होतं आणि व्यवस्थित. तर त्याचा मी घट्ट असा माप घेतला, म्हणजे आता हे लूज आहे ना तर किती घ पूर्ण त्याला बसेल असा एवढाच कापड मी कापून घेतला. तर इथे उभं होतं ना ते साधारण आठ होतं, तर मग मी नऊ इंच कापलं, कारण का शिवण्यामध्ये एक इंच आपला जाईल. तर जितकं कापड असेल ना त्याच्या एक ते दोन इंच जास्तच कापायचं, म्हणजे ते शिवण्यामध्ये जातं. आणि त्यानंतर बाजूने जेवढं होतं त्याचं मी तेवढंच कापलं, थोडंसं एक दोन इंच एक्स्ट्राचं कापलं. त्यानंतर नॉट घालणार आहोत ना, तर नॉटसाठी फोल्ड करून मी एक शिलाई मारून घेतली, कारण का तिथनं आपण नॉट घालणार. आणि लेस लावली आणि दुसऱ्या साईडनी फक्त सिंगल दुमड केली कपड्याची आणि शिलाई मारून घेतली. पुढे दिसेलच ते का. आणि इथे व्यवस्थित मी लेस लावून घेतली, गोल्डन लेस लावली आणि सुंदर दिसत होती. तर अशा प्रकारे गोल्डन लेस मी दोन्ही साईडनी शिवून घेतली व्यवस्थित. आणि आता दोन्हीही साईड जॉईन करून घेणार एकावर एक ठेवून असे. तर अशा प्रकारे इझिली आपला लोडचा कवर झालेला, खूप इझी होतं, अगदी दहा पंधरा मिनटामध्ये तयार होतं, जास्त नाही. पण आपल्याला इकडच्या तिकडच्या वस्तू गोळा काढायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे इथे लेस एक्स्ट्राची वाटत होती ती कट केली आणि त्याला सरळ करून घेतलं. तुम्ही बघू शकता कसं छान असं कवर तयार झालेलं आहे. आणि हा बघा, मग आतमध्ये ना मी स्पंजचं असं गोल रोल करून तो लोडमध्ये घातलेला आहे आणि ह्याला किती वर्ष झाले, खूप वर्ष झालेली आहेत. तर मी तसंच करून रोल करून ना त्याला ना ते बसत नव्हतं, गम लावलेलं पण ते राहत नव्हतं. मग मी त्याला आपला धागा लावलेला तर इझिली ते राहिलं आणि मी धागा परत काढायलाच गेली नाही, ते तसंच वापरते. आणि आता इथे ना आपला फूल असतो ना गोल्डन कलरचा जो चक्रीसारखा, तर तो आपल्याकडे असेल तर ठीक आहे, माझ्याकडे नव्हता पण माझ्याकडे लेस होती, त्यामुळे तो फूल मी तयार केला इथे अशा प्रकारे. त्याला ना स्टिच केलं एकावर एक थोडं प्रेस करून, जो झिगझॅगचा फूल आपण कोणत्याही हारामध्ये वगैरे घालतो, गोल्डन लेसची फुलं इझिली मिळून जातात. तर ते माझ्याकडे आता नव्हतं, त्यामुळे मग मी तयार विचार केला का असं तयार करते घरच्या घरी. तर तो फूल मी तयार केला आणि तो लोडच्या ना एका साईडला आपण सिंगल शिलाई मारून घेतलेली ना, फोल्ड करून, सिंगल फोल्ड करून त्याला मी अशा प्रकारे सुई धाग्याने ना शिवून घेते. साधी आपली स्टिच करायची आणि पूर्ण स्टिच झाली ना का त्याच्या दोन्हीही धागे आहेत ना ते घट्ट खेचून घ्यायचे अशा प्रकारे आणि त्याला गाठ मारून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान त्याच्यामुळे ना लोडला असा आकार आलेला आहे आणि सुंदर दिसते. आणि हा फूल आपल्याला तिथेच शिवून घ्यायचा आहे. आता मी अगोदर ना लोडमध्ये जे आपलं स्पंज होता ना तो भरून का घेतला, कारण का त्याला व्यवस्थित तो आकार यावा आणि त्याच्यावर व्यवस्थित दिसावं. पण मी स्पंजला शिवून घेत नाही, मी फक्त वरनं वरनं कापड शिवून घेते आणि तो फूल वरच्यावर लावलेला आहे, म्हणजे आपण नंतर कधीही आपण काढू शकतो तो स्पंज. तर अशा प्रकारे दोन्हीही लोड आहेत ना ते सेम मी शिवून घेतले. त्यानंतर आपण नॉटसाठी जागा केलेली ना तिथनं मी नॉट लावून घेते.
आणि नॉटसाठी आपण जागा करतो ना तेव्हा नॉट घालण्यासाठी सुद्धा थोडंसं जागा सोडायची शिवताना, म्हणजे तिथे आपण नॉट घालून आपण अशा प्रकारे तिला गाठ मारून घ्यायची आणि आपले लोड इथे इझिली तयार झालेले आहे. दुसरा कवरसुद्धा मी अशा प्रकारे घालून घेतला आणि किती सोप्या साध्या पद्धतीने हे लोड तयार झालेले आणि ह्यांनासुद्धा फार आवडले. श्रावणी तर हातात घेऊन म तिला मजाच आलेली, ती बोलतं काय मम्मी तू बनवले मस्त. तर मी म्हणलं सोपं होतं पण एवढं वर्ष का बनवलं नव्हतं मलाच समजलं नाही. त्यानंतर त्याला लटकन म्हणून आपण काहीही म्हणजे कोणते आपले मणी असतील ते लावू शकतो. इथे माझ्याकडे मोती होते त्याच्यात माळा अशा बनवल्या छोट्या छोट्या आणि त्या लावून घेतल्या आणि आपले लटकनसुद्धा तयार झाले. तर लटकन लावण्यासाठी ना मी तीन माळा बनवलेल्या आणि त्याला अशी गाठ मारून घेतली आणि गाठ मारून झाल्यावर ना त्या सुई धाग्याने जे आपलं फूल बनवलेलं ना गोल्डन त्याला शिवून घेते इझिली. आपण हे वरच्या वर शिवायचे सगळं, कारण का आपण नंतर ते लोडचं कवर चेंज करू शकतो. आता इथे तुम्ही कापूस भरून घेत असाल आणि तुम्हाला वाटत असेल एकच असंच लोड ठेवूया तरी चालेल, पण मी हे कसं धुवायला वगैरे सोपं पडतं त्यामुळे मी वरच्यावर वेगळं करून घेतलेलं आहे. तर आपले हे कवर लोडचे व्यवस्थित तयार झालेले आणि अगदी सुंदर दिसत होते आणि एवढे क्यूट दिसत होते ना, तर खरंच छान वाटत होते. मला मलाच वाटत नव्हतं का हे मी स्वतः बनवले आहेत, असं वाटत होतं विकतच आणलेले आहेत. खरंच छान वाटतात. इझिली आपण घरच्या घरी मशीन नसेल तरी हात शिलाई मारून हे सगळं काम करू शकतो, हे माझा तुम्हाला दाखवण्याचा हेतू होता. तर असं आहे आपले हे लोडचे कवर. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स करून सांगा. स्वामींच्या पुढ्यात ठेवलेले ना अगदी सुंदर दिसत होते आणि सेम मी छोटेसुद्धा करणार आहे ते नंतर दाखवेल, कारण का अजून बऱ्याचशा गोष्टी मला गुरुपौर्णिमेसाठी करायच्या आहेत. इथे अशा प्रकारे स्वामींसमोर ठेवून तुम्ही बघू शकता लोड एकदम भारी वाटतंय. आणि आता मी करत आहे स्वामींच्यासाठी शॉल, तर त्याचंच मी माप घेत होती तर किती जास्त पाहिजे किंवा किती नाही, तर मी माप घेतलं तर खालपर्यंत जिथे मला ठेवायची होती तिथपर्यंत मी विचार केला का एवढी लांब करते, पण नंतर मी जेव्हा कपड्यावर माप घेतलं ना तेव्हा कपडा मला मग कट करून शिवायला लागला असता, म्हणजे एक्स्ट्राचा अजून कापड लावायला लागला असता. मग मी विचार केला का ओके आपल्याकडे जो कापड आहे ना तेवढंच लांबीची शॉल करूया. अशा प्रकारे लेससुद्धा लावून घेणार आहे, साईडला वेगळी लावणार आहे आणि ही लो शॉलच्या तिथे खाली अशी लेस येणार. तर अशा प्रकारे मी आता काय केलं माहिती का, थोडंसं मध्ये असं निमुळती बाजू आणि साईडनी थोडीशी ब्रॉड असंच क कट केलं आहे आणि सेम दुसरी साईडसुद्धा कट करणार आहे. त्यासाठी ना मी काय केलं, तोच कापड आहे ना एक साईडने शिवलेला तो अशा प्रकारे ठेवून घेतला आणि दुसऱ्या साईडला सेम त्याच मापाने आपण कट केलं. तर एकदम इझिली कटिंग आहे, जास्त हार्ड नाही आहे आणि हे सुद्धा आपण घरच्या घरी शिवू शकतो. आपल्याकडे मशीन नसेल तरी हाताने आपण शिवू शकतो. जर तेवढं पण शक्य नसेल तर सरळ टेलरकडे द्या आणि सांगा का अशा प्रकारे शॉल पाहिजे. आता इथे मी लेस लावते, पर्पल कलरची लेस घेतलेली आहे, ती ना मी अशा प्रकारे आतल्या साईडला फोल्ड करते थोडीशी जो कापड आहे तो, आणि मग त्याच्यावर लेस लावते, म्हणजे आपल्याला डबल शिलाई मारायची गरज नाही, इझिली त्याच्यामध्येच होऊन जातं. म्हणून मी बोलली का हे आपण हात शिलाईने सुद्धा शिवू शकतो घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने.
आणि दुसरी साईडसुद्धा मी सेम तशीच लावून घेतलेली आहे आणि त्याच्यावरनं अजून एकदा छान अशी मशीन मारून घेतली. आणि त्यानंतर जी लेस मी तुम्हाला बोलली आपण साईडला लावणार आहोत शॉलच्या खाली, तर तिथे मी अशा प्रकारे लेस पूर्ण लावून घेतली व्यवस्थित आणि अगदी शॉलना खरंच खूप सुंदर दिसत होती. तर ना खूप दिवसांपासूनचं माझं होतं का मूर्त्यांना मी वस्त्र शिवते तर स्वामींच्या फोटोलासुद्धा एक शॉल असावी, तर ते सुद्धा मी कंप्लीट केलेलं आहे. आता हे सगळ्यांना मी स्वच्छ धुणार आणि मग देवाला वाहणार. त्यासाठी अगोदर एक व्हिडिओ बनवून घेतला तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी का किती सुंदर झालेले आहेत लोड आणि शॉल. तर जरूर सांगा कमेंट्समध्ये तुम्हाला ही आयडिया सोप्यात सोपं वस्त्र आपण घरच्या घरी कसे बनवू शकतो हे सांगितले कसं वाटलं. आणि हे ना छोटेसुद्धा आपण बनवू शकतो. अशा प्रकारे सुंदर लोड आणि स्वामींची शॉल तयार आहे. ठेवते मी, स्वच्छ धुवेल वगैरे आणि मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी वापरेल. माहीत नाही कशी दिसणार आहे पण त्या दिवशी तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे जे लोड मी बनवलेत ना, तर असे छोटे लोड माझे स्वामींच्या मूर्तीजवळसुद्धा मला बनवायचे, ते सुद्धा शेअर करेल. आणि अजून एक गोष्ट बनवायची आहे तेव्हा ते लोडसुद्धा त्यामध्ये शेअर करेल. तर असे काही गुरुपौर्णिमेची आज मी तयारी करून घेतली. एक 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 गोष्ट बनवून घेते. मला ना अक्षरशः माझ्या डोक्यात पण नव्हतं, मला वाटलंसुद्धा नव्हतं का एवढे सुंदर होतील. मी तुम्हाला अगोदर दाखवलं, मी अगोदर दुसरी लेस लावलेली, ते मला मनाला आवडलं नाही का नाही खास वाटत, मग ही लेस लावली. आणि ह्यावेळी मी दरवेळी मी लूज असे म्हणजे तुम्हाला दाखव, तुम्हाला तुम्ही बघितलेच असे लूजमध्ये मी ते असे शिवते लोडचे कवर, पण यावेळी मी ठरवलं नाही आपण असे शिवून बघूया एकदा, कसे वाटतात माहीत नाही, कसे होतील माहीत नव्हतं, पण छान झाले आणि खरंच खूप सुंदर वाटले. माझा थोडा वेळ तिथे वाया गेला ते बनवण्यासाठी, पण ओके जाऊ दे, खरंच माझ्याकडे वेळ नसतो तरीसुद्धा मी त्यामध्ये सगळं बनवून त्यानंतर जेवणसुद्धा बनवलं आणि त्यानंतर मी आता हे कंप्लीट केलं. शॉल बनवण्यासाठी अगदी मला दहा मिनटं पण नाही लागली, कारण का फक्त कट केली आणि तिला लेस लावलेली आहे दुमडून छान. आणि लोड बनवण्यासाठी सुद्धा वेळ लागला नसता, पण मला माझं जेव्हा मला माहीतच नसतं, मला खरंच मी जेव्हा काही गोष्टी करते ना तेव्हा मला काही माहीतच नसतं का ते कसं होणार आहे. फक्त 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 एक माहीत असतं, ते छानच होणार आहे. हा ठाम निर्णय घेऊन मी बनवत असते आणि कुठेही बघत नाही का कसं जा करायचं असं कसं नाही, फक्त माझ्या मनाने विचार करते आणि माझ्या डोक्यामध्ये चाललेलं असतं का ही गोष्ट अशी करूया, मग कशी होईल माहीत नाही, थोडीशी कधी कधी चुकते, मग त्याला मी अजून चांगलं करण्याचा प्रयत्न करते आणि फायनली होतं ते चांगलं. तर असे आपले स्वामी आहेत. आणि काल देवपूजा तुम्ही बघितली, कालची ही पूजा आहे. आज मी गजरे वगैरे वाह वाहिले देवाला. आज सोमवार आहे आणि हा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला मिळेल. दोन तीन दिवस मी माझीच काय काय घरातली कामं वगैरे करू, त्यामुळे ब्लॉगच शूट केला नाही आणि उद्या मात्र करेल. तर चला भेटूया आपण छानशा ब्लॉगमध्ये, वेगळं काहीतरी घेऊन येईल आणि माहीत नाही काय असणार आहे पण छान असणार आहे. आणि हे लोड तुम्हाला आवडले का नाही ते जरूर कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.